आज आपण अगदी झटपट दहा मिनिटात तयार होणारी चमचमीत पनीर भुर्जी कशी करायची ते बघूया. नमस्कार, मितालीज किचनमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. माझा मुलगा शाळेत असताना काय व्हायचं, डब्यासाठी पनीर भुर्जी केली की त्याला दोन डबे द्यायला लागायचे, एक मित्रांसाठी आणि एक त्याच्यासाठी. अशी मुलांच्या आवडीची आणि सगळ्यांनाच आवडणारी पनीर भुर्जी कशी करायची ते आज आपण बघणार आहोत. चला बघूया. पनीर भुर्जीसाठी मी घेतलेले आहेत तीन टोमॅटो, तीन कांदे. कांदे आणि टोमॅटो बारीक चिरून घ्यायचे आहेत. हे दोनशे ग्रॅम पनीर किसून घेतलेलं आहे. पनीर भुर्जी करतोय त्यामुळे पनीर किसूनच घ्यायचे, म्हणजे ते व्यवस्थित मॅश होतं. कढईत तीन टेबलस्पून तेल घालूया. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये पाव चमचा जिरं, बारीक चिरलेला कांदा, कांदा परतून घ्यायचा. या मी चार पाच लसूण पाकळ्या बारीक करून घेतलेल्या आहेत त्या घालूया. बारीक चिरलेला टोमॅटो, टोमॅटोही व्यवस्थित परतून घेऊया. तोपर्यंत चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेलवर क्लिक करा, म्हणजे मी नवीन व्हिडिओ अपलोड केला की लगेच तुमच्यापर्यंत येईल. त्यानंतर एक चमचा किसलेलं आलं, थोडंसं मीठ घालूया. आता एक छानशी वाफ आणूया. कांदा टोमॅटो शिजलेला आहे. आता यामध्ये बाकीचे मसाले घालूया. दोन चमचे तिखट, याला तिखटपणा कमी आहे म्हणून दोन चमचे घातलेलं आहे. तुमच्या आवडीनुसार तिखट कमी जास्त घातलं तरी चालेल. एक चमचा धने पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर, अर्धा चमचा गरम मसाला. ही पनीर भुर्जी एकदम भन्नाट लागते. तुम्ही अशी पनीर भुर्जी करून बघा. आवडल्यास मला कमेंट्समध्ये सांगा. पनीर भुर्जी आहे त्यामुळे कांदा टोमॅटो मसाले अगदी छान मॅश झाले पाहिजेत, म्हणूनच याला कांदा टोमॅटो अगदी बारीक चिरलेलाच घालायचा. एक वाटी पाणी घालूया. पाणी घातल्यामुळे काय होतं, मसाले जळत नाहीत आणि भुर्जीसुद्धा अगदी ड्राय अशी होत नाही. हे एक दोन मिनिटं उकळू द्यायचे.
पनीर भुर्जीची ग्रेव्ही तयार झालेली आहे. याचा रंग किती छान आलाय बघा. यामध्ये आता किसलेलं पनीर घालूया. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करा. तुमच्या एक लाईकमुळे मला नवनवीन व्हिडिओ करण्यासाठी मोटिवेशन मिळतं. अजून थोडंसं मीठ घालूया. याआधी आपण कांदा टोमॅटोमध्ये थोडं मीठ घातलेलं आहे. अर्धा चमचा साखर, थोडी कसुरी मेथी हातावर क्रश करून घालूया. एक मिनिट वाफ येऊ द्यायची. आहा, मस्तच टेस्टी चमचमीत पनीर भुर्जी तयार झालेली आहे. गरमागरम सर्व करूया. ही पनीर भुर्जी तीन चार व्यक्तींना पुरेल. पुन्हा भेटूया अशाच चमचमीत रेसिपींसह. तोपर्यंत नमस्कार.